प्रतिबिंब जनमानसांचे.
दिल्लीगेट परिसरात राडा. अहिल्यानगरमध्ये चव्हाण पवार व रोहकले गट आमने सामने, महिलांसह तरुण जखमी, वाहनांची तोडफोड. अहिल्यानगर शहरातील दिल्लीगेट परिसरात 24 जुलै रोजी म्युनिसिपल कॉलनीमध्ये दोन गटांमध्ये तुफान राडा उडाल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. चव्हाण पवार आणि रोहकले गटांमध्ये झालेल्या या झटापटीत महिलांसह दोन्ही गटातील तरुण गंभीर जखमी झाले. संतप्त गर्दीने वाहनांची जोरदार तोडफोड केली. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून अद्याप वादाचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही. मात्र दोन्ही गटात पूर्वीपासून वाद असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू असून दोन्ही गटांवर कडक कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar news 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.